नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठ्या थाटामाटामध्ये सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीनंतर 3 हप्त्याचे पैसे महिलांना नियमित मिळाले सुद्धा. मात्र एप्रिल महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना मोठी प्रतीक्षा करावी लागली. आता मात्र एप्रिल महिना लोटून गेलेला आहे आणि महिलांच्या खात्यावर एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. मागील काही दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये या योजनेबद्दल काही चढ उतार बातम्या पाहायला सुद्धा मिळतात की या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत आहे आणि इतर विभागाकडून सदरच्या योजनेमध्ये पैसे वळते करण्यात येत आहेत, अशा सुद्धा बातम्या यायला लागल्या होते. आता मात्र मेच्या सुरुवातीलाच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स हँडलवर एक ट्विट केलेलं आहे. यामध्ये एप्रिल महिन्याच्या हप्त्याला महिलांच्या खात्यावर DBTच्या माध्यमातून हस्तांतरणाला सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया 2-3 दिवसात पूर्ण होणार आहे, अशी माहिती त्यांनी या माध्यमातून दिलेली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.